येणारी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक Republican party of India A ही स्वतंत्र लढवणार असल्याची घोषणा दीपक निकाळजे यांनी केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. आगामी महापालिका, नगरपंचायत, नगरपरिषद यासह विविध निवडणुकींचा आढावा घेण्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता स्नेह मेळावा यासाठी सोलापुरात आले होते. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौक येथे पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष ShantiSagar Sarwade, शहर अध्यक्ष उमेश मस्के आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. नंतर पोलीस आयुक्तालया शेजारील इम्पेरियल गार्डन येथे कार्यकर्ता स्नेह मेळावा घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे, मुंबई युवक अध्यक्ष अक्षय निकाळजे, प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, उपाध्यक्ष दादासाहेब ओहोळ, सचिव राजाभाऊ आठवले, सचिव अरुण भिंगारदिवे, संघटक कैलास जोगदंड, पश्चिम कार्याध्यक्ष आप्पा गायकवाड, पश्चिम अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, संपर्क प्रमुख गणेश घुगे, पुणे जिल्हाध्यक्ष विकास साळवे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अंकुश चव्हाण, सांगली जिल्हाध्यक्ष महादेव ओहोळ, जिल्हा कार्याध्यक्ष ShantiSagar Sarwade, जिल्हा युवक अध्यक्ष सचिन गजधाने, शहर अध्यक्ष उमेश मस्के यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या स्नेहमेळाव्यात मान्यवरांचं स्वागत आणि प्रास्ताविक पक्षाचे शहराध्यक्ष उमेश मस्के यांनी केलं.
आज व्यासपीठामध्ये व्यासपीठावर बसलेले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दीपक निकाळजे यांचं मी सोलापूर शहरामध्ये हार्दिक स्वागत करतो. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम का कामे झाले. दीपकभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा वागदरी येथे जे तेरा कुटुंब वादग्रस्तामध्ये अडकले होते, स्टर्लिंग अँड विल्सन कंपनीच्या सोलर कंपनीने त्या वागदरी इथल्या शेतकऱ्यांचं वहिवाटीचा रस्ता अडवणूक केला होता. त्यांना त्या वहिवाटीचा रस्ता करून देण्याचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून झालेलं आहे. मित्रांनो.
तसेच यावेळी महापालिकेमध्ये जास्तीत जास्त पक्षाचे उमेदवार निवडून येतील अशी ग्वाही देखील यावेळी देण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे स्नेह मेळाव्याला संबोधित करताना म्हणाले, सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत आपला पक्ष स्वतंत्र लढणार असून जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्यासाठी सगळ्यांनी तयारीला लागावं. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याविषयीचा मोठा खुलासा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी केला.
ते आम्ही सर्वजण सहन करू शकतो का? मला तुम्हाला सांगायचं आहे की संविधानाकडे कोण डोळे वटरून पाहत असेल तर त्याचे डोळे काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि राहिला प्रश्न की आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहेत, तर आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहेत, मग आपण गप बसायचं का? तर आपण गप नाही बसायचं. आपण आपली व्यथा कोणाला सांगत बसायचं नाही. आपल्याला जे काय करायचं आहे आपण आपल्या पद्धतीने करायचं आहे. मग जे काय होईल ते आपण पुढे बघू.
आज सोलापूर शहरामध्ये पाण्याची खूप अवस्था आहे, पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आज इकडची मुलं पुण्यामध्ये कामाला जातात, त्यांचे आई वडील इकडे असतात, आई वडिलांना कोण बघायला नसतं. सोलापूर ही स्मार्ट सिटी डिक्लेअर केलेली आहे केंद्र सरकारने, पण या स्मार्ट सिटीमध्ये ज्या ज्या डेव्हलपमेंट पाहिजेत, रस्त्याची डेव्हलपमेंट आहे, ज्या ज्या डेव्हलपमेंट पाहिजे त्या डेव्हलपमेंट इथे नाही झालेल्या आहेत. जे आमदार खासदार लोकांनी जे काही डेव्हलपमेंट पूर्णपणे केलेल्या नाही आहेत, त्यामुळे आपल्याला रोजगार पक्षाच्या माध्यमातून बेरोजगारीचा हा प्रश्न सोडवायचा आहे. राहिला प्रश्न अन्याय अन्यायाच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण लढायचं तर आपण सगळ्यांनी मिळून लढायचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे एकट्याचे नाहीत, आपले सर्वांचे आहेत. आणि त्यांचे विचार, त्यांचं स्वप्न आपण या समाजामध्ये पुढे घेऊन जायचं आहे. त्यांचा विचाराचा गाडा आहे तो आपण पुढे नेण्याचा आहे. बाबासाहेबांनी आपल्याला आपलं मत मांडायचा अधिकार दिला. ह्या मताच्या माध्यमातून एक मोठ्यातला मोठा माणूस आणि लहानातला लहान माणूस त्याला पण तोच अधिकार आणि मोठ्यातल्या मोठ्या माणसाला पण तोच अधिकार आहे. जर हे सगळं आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी सर्वांसाठी केलेलं आहे, पण आपण विचार करा की आपण बाबासाहेबांनी एवढं लाख मोलाचं मत आपल्याला दिलं आहे मांडायचा, त्याचा आपण विचार करतो का? आपण आजपर्यंत विचार केला नाही, ठीक आहे, ह्याच्या पुढे आपल्याला तो विचार करायचा आहे. आपलं लाख मोलाचं मत आहे, ते लाख मोलाचं मत आपण हे लाख मोलाचं मत आपण आपल्या माणसाला द्यायला पाहिजे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.